Bombay High Court शिपाई पदाचा फॉर्म भरतायत ना, तर आधी हा व्हिडिओ बघा. फॉर्म भरण्यापूर्वी बघा, फॉर्म भरल्यानंतर सुद्धा, पुढे सुद्धा तुम्हाला शेवटपर्यंत निवड होईपर्यंत हा व्हिडिओ कामाला येईल. यामध्ये काय काय बघणार आहे आपण, शॉर्ट लिस्टिंग कशी होणार आहे ती एक प्रोसेस असणार आहे यामधली, मुलाखतीला कोण पात्र ठरेल, मुलाखतीला जाताना काय काळजी घ्यायची, वेटिंग लिस्ट काय असणार आहे, फायनल निवड कशी होईल, त्यानंतर वैद्यकीय तपासणी मेडिकल आणि चारित्र्य पडताळणी हे कसं असणार आहे. चारित्र्य पडताळणी आणि चारित्र्य प्रमाणपत्र दोन्ही गोष्टी वेगळ्या आहेत. काम काय असेल, किती अर्ज करू शकता तुम्ही आणि किती पदासाठी अर्ज करू शकतात, पुढे स्पेशल स्किल याचा काय फायदा होणार आहे अंतिम निवडीमध्ये, ते निवडताना काय काळजी घ्यायची आणि फॉर्म अ काय असणार आहे, सगळ्या गोष्टी एकाच व्हिडिओमध्ये परफेक्ट एकदम पुराव्यासहित. शेवटपर्यंत बघा हा व्हिडिओ तुम्ही जर शिपाई भरतीची तयारी करत असाल तर, आणि शेअर करा आपल्या मित्रांना, कारण की एवढं प्रॉपर तुम्हाला कोणी सांगणार नाही. मी सांगतोय आणि अभ्यास करून सांगतो. पहिली गोष्ट, शॉर्ट लिस्टिंग होणार आहे. बऱ्याच जणांना वाटतं अरे शॉर्ट लिस्टिंग म्हणजे काय ते टायपिंग वगैरे, तसं नाहीये. या ठिकाणी काय आहे, जे अर्ज तुमचे असतील, तुम्ही आता सगळेजण अर्ज करणार, ओके, तुमची शैक्षणिक पात्रता, तुमच्या सगळ्या गोष्टी तुम्ही बघून अर्ज करणार, पण याच्यामध्ये काही जणांचे कशावरून तरी अर्ज बादही होऊ शकतात. ते काय करणार, शॉर्ट लिस्टिंग करणार. ज्यांचे अर्ज पात्र ठरतायत का त्यांनाच लेखी परीक्षेसाठी त्या ठिकाणी ते बोलावतील, किंवा निवड प्रक्रियेच्या कुठल्याही टप्प्यावर पात्र उमेदवारांची निवड करण्यासाठी गुणमर्यादा ठरवण्याचे सर्व अधिकार प्रशासनाला असतील. म्हणजे शॉर्ट लिस्ट करू शकतात की बाबा एवढेच उमेदवार आम्हाला पाहिजे वरचे, हे या कारणामुळे हे कट होत आहेत. शॉर्ट लिस्टिंगची प्रोसेस ती आहे. एकदम सुरुवातीला फॉर्म भरले, तुमची फॉर्म जी आहे ती पडताळणी करणं, त्याचं स्क्रीनिंग करणं या ठिकाणी असणार आहे. दुसरा मुद्दा, परीक्षेला जाताना, आता हे पुढची गोष्ट आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, इथे तुमच्याकडे आधार कार्ड, एकतर तुमचं प्रवेशपत्र असणार आहे ते तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे, आणि स्वतःचं एकतर आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा वाहन परवाना हे तुम्हाला लागणार आहे, ते सक्तीचं असणार आहे परीक्षेला जाताना बोलतोय. आता मुलाखतीसाठी पात्र कसे होणार तुम्ही, तुमची होणार लेखी परीक्षा, तसेच होणार तुमची शारीरिक क्षमता चाचणी आणि विशेष अर्हता चाचणी. बघा आता विशेष अर्हता चाचणी जी आहे का, याच्यामध्ये तुम्हाला शारीरिक क्षमता प्लस विशेष अर्हता चाचणी याच्यात किती गुण मिळत आहेत त्या अर्जाची छाननी होणार. मुलाखतीच्या वेळेस ते हजर केलेल्या कागदपत्रांची पडताळणी केल्यानंतर मुलाखतीची पात्रता अंतिमरित्या ठरवण्यात येईल. म्हणजे मुलाखतीपूर्वी तुमचे लेखीचे गुण, तुमची शारीरिक क्षमता, विशेष अर्हता हे सगळे गुण आणि तुमचे डॉक्युमेंट्स, तुमची कागदपत्र पडताळणी हे सगळं होणार, नंतर तुम्ही मुलाखत तुमची घेण्यात येईल. सगळ्यांच्या मुलाखती घेणार नाहीत ते सरसकट. आता याच्यामध्ये किती किमित किमान गुण लागतात त्यावर मी बोललोय आधी आणि पुढेही बोलेल, ओके, बघत राहा. आता बघा मुलाखतीसाठी जाताना तुम्हाला काय घेऊन जावं लागेल. चला तुम्ही झालीत पात्र, लेखी दिली, फिजिकल हे झालं, स्पेशल अर्हता झाली, मुलाखतीसाठी पात्र झालात, काय करायचं आहे, तुम्हाला बोलावलंय मुलाखतीसाठी, तुम्हाला कागदपत्राच्या मूळ प्रती पडताळणीसाठी घेऊन जायचे ओरिजिनल. त्यानंतर स्वतःचं फोटो प्रमाणपत्र, फोटो I D तुम्हाला घेऊन जावं लागेल, मतदान card, PAN card, Aadhaar card जे असेल तुमच्याकडे तो पुरावा न्यावा लागेल. आता अंतिम निवड कशी होते, तुमची लेखी परीक्षेतले गुण, तुमची शारीरिक क्षमतेचे गुण, विशेष अर्हता चाचणी आणि शारीरिक क्षमता दोन्ही ते एकत्रच आहे, त्याचे गुण प्लस मुलाखतीचे गुण, या सगळ्यांची बेरीज होणार आणि फायनल निवड यादी तयार होणार. प्रत्येक टप्प्यावर तुम्हाला इथे, आणि हे सोपं आहे, मी तुमची सगळी तयारी करून घेतोय याच्यामध्ये. तुम्ही म्हणाल बाबा आम्हाला हे सगळं करून द्या मास्तर, सगळं होणार. अभ्यास कट्टा ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. या ठिकाणी नवीन बॅच जी मी चालू केली आहे, तुम्हाला मुलाखतीपर्यंतचं सगळं गायडन्स मी या ठिकाणी देणार आहे. मुलाखतीवरची सुद्धा लाईव्ह सेशन मी तुमचे घेणार आहे, काही मॉक इंटरव्ह्यू मी घेणार आहे. ओके, त्यामुळे तुम्हाला निश्चितपणे ही बॅच जॉईन केली तर आत्तापासून पूर्ण तयारी करता येणार आहे. वेटिंग लिस्ट काय असणार? मंजूर केलेली निवड यादी आणि प्रतीक्षा यादी प्रसिद्धीच्या दिनांकापासून फक्त दोन वर्षासाठी वैध राहील. दोन वर्षासाठी वेटिंग लिस्ट राहील. म्हणजे त्यांनी दिलंच आहे की एवढे लोक आम्ही फायनल घेऊ आणि एवढे वेटिंग लिस्टला असेल, याच्यातले जर जॉईन झाले नाही अंतिम निवड यादीतले तर आम्ही वेटिंग लिस्टमधले उचलत जाऊ. दोन वर्षे क्वालिफाय असणार आहात, ती यादी दोन वर्षानंतर त्याचं काही हे नसणार, नंतर ती कॅन्सल होईल आपोआप. पुढे वैद्यकीय तपासणी कशी होणार बघा, हा मुद्दा नंतरच आहे. मेडिकल आहे ना तुमचं, फायनल निवड झाली, नंतर तुम्हाला जॉईन व्हायचं आहे, ऑर्डर आली तुमची, नंतर तुम्हाला मेडिकलसाठी ते एखाद्या हॉस्पिटलचं हे देणार की हॉस्पिटलमध्ये जाऊन करून या मेडिकल, त्या ठिकाणी ते मेडिकल होणार. आणि पोलीस स्टेशन तुम्ही ज्या एरियामध्ये राहता, तुमचा गावाचा पत्ता जो आहे त्या ठिकाणच्या पोलीस स्टेशनकडून म्हणजे त्यांचंच पत्र जाईल डिपार्टमेंटचं, आणि पोलीस स्टेशनला तिथे तुमच्यावर गुन्हा दाखल आहे का किंवा फौजदारी गुन्हा दाखलही चालत नाही आणि इतर गुन्हे तुमच्यावर त्या ठिकाणी हे झालेले नसावे, साबित झालेले नसावेत, तो एक मुद्दा या ठिकाणी आहे. कामाचं स्वरूप बघा, नियुक्त उमेदवाराला माननीय न्यायमूर्ती यांची निवासस्थानी, बघा काम तुम्हाला एकतर निवासस्थानावर सुद्धा करावं लागणार आहे. पहिली गोष्ट, तुम्ही एकदम जवळची व्यक्ती असणार आहात त्या न्यायाधीशांचे, म्हणजे विश्वासू व्यक्ती म्हणून असणार आहात, पूर्ण विश्वासातले त्यांच्या. आणि दुसरं, या न्यायालयातल्या इमारतीत सुद्धा तुम्हाला काम करावं लागणार आहे. दोन्ही प्रकारचे कामं, सगळं मग त्या फायली नेणे असेल किंवा इतर सगळं, गाडी पुसणं असेल, त्या ठिकाणची थोडीफार साफसफाई असेल, सगळे कामं तुम्हाला करावे लागणार आहात. शिपाई आहे नावातच, त्यामुळे त्याच्यात लाजण्याचा काही विषय नाही हो. मेहनत करायला काय हरकत आहे. मी आता क्लास टू अधिकारी असून गावाकडे गेल्यावर कापूस असतो, त्याला घाबरायचं नाही, कमीपणा मानायचा नाही अजिबात. ओके, पुढे जातोय. किती अर्ज करता येईल सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. तुम्ही म्हटले की चला एक नागपूर खंड खंडपीठासाठी एक करतो मी शिपाईला, एक औरंगाबाद खंडपीठासाठी एक करतो आणि मुंबईसाठी एक करतो, चला जमेल का? नाही. एका याच्यासाठी एकाच आस्थापनेची, फक्त एकाच आस्थापनेची निवड करावी. एकतर मुंबई, नागपूर किंवा औरंगाबाद, एकाच आस्थापनेचा अर्ज तुम्हाला भरता येणार आहे. तुम्हाला ते ठरवायचं आहे कुठे भरायचा, किती पदासाठी. हा, तुम्ही शिपाईचा वेगळा अर्ज भरू शकता, क्लर्कचा वेगळा अर्ज भरू शकता, तुमच्याकडे क्वालिफिकेशन असेल तर, तुमच्याकडे स्टेनोचं क्वालिफिकेशन आहे तो वेगळा भरू शकतात आणि ड्रायव्हरचा वेगळा भरू शकतात. हे तुम्ही चार अर्ज, चार वेगवेगळे, प्रत्येकाची जाहिरातच वेगळी आहे ती, ते स्वतंत्र भरता येतील. पण एका पदाचे दोन अर्ज दोन वेगवेगळ्या खंडपीठामध्ये तुम्हाला भरता येत नाही, लक्षात ठेवा. पुढे विशेष पात्रता, हे फार महत्त्वाचं आहे. आता तुम्ही वरती वाचलं आपण स्पेशल स्किल. आता बघा, हे फॉर्म भरताना नीट लक्ष द्या, इथे गोंधळ करू नका, ते फॉर्म भरणाऱ्याच्या मनावर सोडू नका, तुम्ही बसा बाजूला.
या ठिकाणी तुम्हाला त्या रकान्यामध्ये काय अनुभव आहे हे तुम्हाला मुलाखतीचे गुण देणार आहे का ते, तेव्हा हे कामाला येणार आहे. मुलाखत सुद्धा तुमची कदाचित यावर होऊ शकते. तुम्ही म्हटले की मला विद्युत कामे येतात, मला नळदुरुस्ती येते, मला बागकाम येतं, मला स्वयंपाक येतो, मला किरकोळ देखभालीची कामं येतात, कार्यालयीन व्यवस्थापक येतं, मला फाईल्स, कागदपत्रे, साहित्य नियोजन, स्वच्छता देखभाल येते, मी इथे ते काम केलं आहे. ओके, मला वाहन चालवायला सुद्धा येतं, मला फोटोकॉपी मशीन वापरणं येतंय, मला कशाबद्दल ज्ञान आहे ना त्याचं मला संगणकाचं ज्ञान आहे. तुमची ज्याच्यामध्ये खासियत आहे का त्याचा उल्लेख या ठिकाणी करा. त्याच्या पुढे मुलाखतीच्या वेळेस त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे. त्याच्यामुळे हे जाणीवपूर्वक म्हणजे असं काही दिलं टाकून असं करू नका. तुम्हाला जे स्किल येत आहे का याचा फायदा तुम्हाला तिथे इंटरव्ह्यूच्या गुणामध्ये होणार आहे, लक्षात ठेवा. नाहीतर मग तुम्ही म्हणाल काहीतरी भरून दिलं, फॉर्म भरणाऱ्याला म्हणणार सायबर कॅफेवाल्याला चल बाबा तुला देतो ना पैसे, तू टाक ना तुझ्या डोक्याने, माझं डोकं चालत नाही, असं नाही चालणार. आपलं डोकं चालवावं लागेल. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा फॉर्म चारित्र्याचा दाखला. फॉर्म भरण्यापूर्वी तुम्हाला फॉर्म भरताना हे सबमिट करायचं आहे. बरेच जणांना कळत नाहीये कोण प्रतिष्ठित व्यक्ती कोणाला म्हणायचं. उमेदवाराने त्याला किंवा त्याला ओळखत असलेल्या दोन प्रतिष्ठित, बघा ओळखत ती व्यक्तीला ओळखत पाहिजे, नाहीतर मग तो ओळख ना बाळक असं नका करू. ओळखत असली पाहिजे. प्रतिष्ठित व्यक्तीकडून व्यक्तीकडून चांगली वर्तणूक आणि चारित्र्याबाबतचा दाखला जो की तुम्हाला दिला आहे त्याचा फॉर्मॅट मी पुढे दाखवतो तुम्हाला. तो तो तुम्हाला त्याचं झेरॉक्स काढायचे आहे आणि त्यावर अर्ज भरताना ते आणि त्या व्यक्तीचे नाव सुद्धा तुम्हाला अर्ज भरताना नमूद करायचे बरं की या व्यक्तीने मला हा दिला आहे. आता कोण असणार ती मी सांगतो तुम्हाला. प्रतिष्ठित तुम्ही कोणाकोणाचा घेऊ शकतात. प्रसिद्धीनंतरच्या तारखेचा असावा. पहिली गोष्ट हे आता तुमचं कालपासून जाहिरात आली ना, ती जाहिरात ज्या तारखेला आली का तिथून पुढच्या तारखेचा तो असावा. जुना दोन वर्षापूर्वीचा घेतलेला नको कोणाचा. ओके. सदरील प्रतिष्ठित व्यक्ती ही उमेदवाराची जवळची नातेवाईक किंवा मित्र नसावी. तिचं रिलेशन असं मामा आहे, चला बाबा आमचेच भाऊजी आहेत, माझाच भाऊ आहे, क्लास टू अधिकारी, क्लास वन अधिकारी असं नाही चालणार. नातेवाईकातला नसावा. नातेवाईकातला तुमचं कसंही वर्तन असलं तर तुम्हाला देऊन टाकेल ना कोण, मी सांगतो तुम्हाला. बघा नमुना चारित्र्य, आणि इथे चुकवू नका, त्यांच्याकडून लिहून घ्यायचं. इथे तुमचं नाव येईल, तुम्ही पुरुष स्त्री जे असाल ते तुमचं नाव येईल. हे या टिंबटिंब या गावाचं नाव, इथे खाली गावाचं नाव येईल. बघा इथे चुका करू नका. इथे तुमचं नाव येईल, तुमचं नाव, वडिलांचं नाव, तुमचं आडनाव, किंवा विवाहित असेल तुमचं नाव वडिलांचं गावाकडच्या वडिलाकडच्या नावाने भरत असाल तर तुमच्या गावाचं नाव इथे येईल. त्यानंतर इथे तालुक्याचं नाव येईल, इथे जिल्ह्याचं नाव येईल. व्यवस्थित लिहा, मराठीत दिलाय ना मराठीतच लिहा, व्यवस्थित लिहा, चुका करू नका. मी त्यांना मागील टिंबटिंब वर्षापासून ओळखतो. तुम्ही लिहू शकता एक वर्ष दोन वर्षापासून काही हरकत नाहीये, तीन वर्षापासून पाच वर्षापासून. त्यांची वर्तणूक व चारित्र्य चांगले आहे, ते माझे माझ्या नातेवाईक नाहीत. बघा हे फार महत्वाचं आहे. म्हणजे हे तर टाईपच करून आणलंय, पण तुम्हाला हे इथे लिहायचं आहे किती वर्षापासून काय करिता सदरील वर्तणूक चारित्र्य प्रमाणपत्र देण्यात येत आहे. आता इथे दिनांक लिहायचा, दिनांक कधीचा असावा, जाहिरात आली त्याच्यानंतरचा, ठिकाण तुम्ही ज्या जिल्ह्याचे आहेत त्या जिल्ह्याचं ठिकाण लिहू शकता, त्या गावाचं नाव लिहू शकता ज्या गावातले आहात ते. आता प्रमाणपत्र देणाऱ्याचं नाव इथे लागणार आहे. त्यांचा व्यवसाय तुम्हाला नमूद करायचा आहे, ते शेती करतात, नोकरी करतात, काय आहेत ते, सही, त्यांचा पत्ताही तुम्हाला द्यायचा आहे, त्यांचा भ्रमणध्वनी क्रमांकही द्यायचा आहे. लक्षात ठेवा, त्यांचा पत्ता द्यायचा आहे, त्यांचं गाव, त्यांचा मोबाईल नंबर चालू आला, कारण व्हेरीफाय होऊ शकतो नंतर, खोटं काही देऊ नका. आता इथे त्यांची सही लागेल, त्यांचं नाव लागेल, त्यांचा व्यवसाय लागेल, त्यांचा पत्ता लागेल आणि त्यांचा मोबाईल नंबर लागेल. काहीही चुकवू नका. हे तुम्हाला पी डी एफ स्वरूपात फॉर्म भरताना अपलोड करायचं आहे. दोन लोकांचं लागणार आहे. आता पुढचा मुद्दा येतो की प्रतिष्ठित कोणाला म्हणायचं, कारण बरेच लोक इथे गोंधळणार आहे की कोणाला प्रतिष्ठित म्हणायचं. बघा, प्रतिष्ठितमध्ये तुम्ही एकतर मी म्हणतोय की आधी आपण ग्रामीण भागातले लोक आहोत, ग्रामीण भागामध्ये तुम्ही असाल तर प्रतिष्ठितमध्ये या ठिकाणी बेसिक बाबी येतात. सरपंच जे आहेत हे प्रतिष्ठित व्यक्ती आहेत गावातले, पोलीस पाटील सुद्धा गावातले प्रतिष्ठित व्यक्तीच आहेत. ओके, सरपंच पोलीस पाटील हे दोन तर अत्यंत महत्त्वाचे व्यक्ती गावातले झाले. तुम्ही ग्रामसेवकाकडून सुद्धा घेऊ शकता, तलाठी यांच्याकडून सुद्धा घेऊ शकतात, कारण ते गावामध्ये ते राहत असतात, त्यांना गावातली माहिती असते. त्यानंतर तुमच्या जवळपासचं कोणी आमदार खासदार असेल तर त्यांचाही तुम्ही घेऊ शकता, किंवा एखादे आता पंचायत समिती सदस्य वगैरे सध्या नाहीये कोणी, पण तुम्ही इतर आता या ठिकाणी हे झाले एक प्रति आपले थोडीसे हे थोडं वरती तुम्ही गॅजेटेड ऑफिसर जे आहेत, राजपत्रित अधिकारी, त्यांचंही घेऊ शकतात. राजपत्रित अधिकारी जे आहेत, क्लास वन क्लास टू अधिकारी जे आहेत त्यांचंही या ठिकाणी तुम्ही घेऊन घेऊ शकतात. तुमच्या जवळपास कोणी असेल, एखादे या ठिकाणी मोठे दवाखाना आहे एखादा तुमच्या आजूबाजूला, त्या दवाखान्याचे ते त्या ठिकाणचे आरोग्य अधिकारी आहे, आरोग्य सेवक वगैरे आहेत, त्यांचाही तुम्ही घेऊ शकतात. किंवा आरोग्य अधिकारी असतील त्या ठिकाणचा तुम्ही जवळपास तुमच्या तालुक्याच्या ठिकाणचे बी डी ओ, तहसीलदार त्यांचंही घेऊ शकतात. पण मुद्दा काय म्हटलं की तुम्हाला ओळखतात का, काय होतं ज्या लोकांची ओळख नाही का ती तुम्हाला सहसाही देणार नाही लवकर. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूचे लोक जे आहेत गावातले, मला वाटतं आणखी तंटामुक्ती सदस्य सुद्धा तुमच्या गावातले असू शकतात, तेही त्या ठिकाणी देऊ शकतात, ते प्रतिष्ठितच आहे गावातले व्यक्ती. ओके, तर अशा पद्धतीने हे. आता तुम्ही शहरामध्ये राहत असाल तर काय, शहरामध्ये प्रतिष्ठित व्यक्ती म्हणाल तर त्या ठिकाणचे माजी नगरसेवकांचाही तुम्ही घेऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाही. माजी नगरसेवक कोणत्याही अधिकाऱ्यांचं तुम्ही घेऊ शकतात. अधिकारी तुमच्या ओळखीपाळखीतले अधिकारी असेल तर त्यांचा, नातेवाईकातले नसावे फक्त. ओके, त्यानंतर तुम्ही त्या ठिकाणचे महापौर असू शकतात किंवा नगराध्यक्ष असू शकतात, माजी चालतील आता, काही हरकत नाहीये, कारण ते प्रतिष्ठितच आहेत त्या ठिकाणचे. एखादे मोठे डॉक्टर आहे, प्रतिष्ठित डॉक्टर आहेत, दवाखाना आहे त्यांचा, बाबा प्रॅक्टिस करतायत, चालू शकतं. ओके, तर या सगळ्या गोष्टी या ठिकाणी तुम्ही यांचे घेऊ शकतात. ओके, हे प्रतिष्ठित लोक या ठिकाणी आहेत, इथे गोंधळ करू नका. तर या बाबी तुम्हाला या ठिकाणी माहीत असाव्यात असं मला वाटतं. आणि तुम्हाला लेखीची पूर्ण तयारी करायची असेल तर क्लर्क आणि शिपाई भरतीसाठीची स्पेशल बॅच आपण या ठिकाणी चालू केली आहे. उच्च न्यायालयाची रेकॉर्डेड प्लस लाईव्ह बॅच आहे. अभ्यास कट्टा ॲप्लिकेशनवर तुम्हाला भेटेल. हा नंबर आहे, काही अडचण असेल तर तुम्ही कॉल करू शकतात, मेसेज करा आधी. ओके, इतर बाबी संदर्भात काही असेल तर मेसेज करा, तुम्हाला रिप्लाय येईल. आणि बॅचला जॉईन होऊन जा आतापासून, त्यामध्ये या सगळ्या मुद्द्यांचं आणखी मी सखोल विश्लेषण करत राहणार आहे. या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद.